आरा रा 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 रा, मिरचीचा गरम गरम तडका. आपल्या शिरूर आणि याच्या बायपासला हॉटेल आहे पार्थ हॉटेल. नवीनच सुरू झालं आहे, परंतु गिरायकाचा उदंड असा प्रतिसाद त्यांना आपल्याला पाहायला मिळतोय. हे गरमागरम बटाटा वडा सोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आलं ना तोंडाला पाणी? हे आहे पार्थ vadapav सेंटर, बेल्हा, इंदिरानगर कॉलनी येथे. गरमागरम खुसखुशीत vadapav, महाराष्ट्राचा सर्वात फेमस व स्वस्त खाद्यपदार्थ vadapav. ग्रामीण व कष्टकरी लोकांची भूक भागवणारा vadapav. बेल्हे बोरी, बेल्हे शिरूर, बेल्हे जेजुरी या सर्व रोडचा संगम या ठिकाणी होतो, ते म्हणजे इंदिरानगर कॉलनी बेल्हे येथे. 15 वर्ष दुसऱ्याच्या vadapav सेंटरवर काम करणारा शिवाजी बांगर आज स्वतःचे पार्थ vadapav सेंटर उभे करत आहे आणि त्याला ग्राहकांचा उदंड असा प्रतिसाद मिळतानाही आपल्याला पाहायला मिळत आहे. पहाटे 3:30ला उठून सगळी कामे स्वतः करतोय. सकाळी 7 वाजता मिसळ तयार असते. सकाळी मिसळपाव, मिसळ चपाती, गरम भजी व चहा व सोबत असतो खमंग अशी लाल चटणी लावलेला गरमागरम vadapav. गरिबी व कष्ट करण्याची हिंमत पाहिलेल्या अशोक बांगर, शिवाजी बांगर यांच्या कष्टाला तोड नाही. जर हे प्रत्येक तरुणाने अनुकरण केलं तर व्यवसायामध्ये यश हे हमखास मिळतं, हे या पार्थ हॉटेलकडे पाहून आपल्याला पाहायला मिळतं. आज पत्र्याच्या शेडमध्ये उभ्या असलेल्या पार्थ vadapav सेंटरच्या वडापावची चवच न्यारी, म्हणून अल्प कालावधीमध्ये ग्राहकांच्या पसंतीला उतरतोय पार्थ vadapav भारी. एकदा खाल तर परत परत याल. पार्थ vadapav सेंटर, बेल्हा बोरी, बेल्हा शिरूर, बेल्हा जेजुरी बायपास, इंदिरानगर, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. किती दिवस झाले हॉटेल चालू करून?
साधारणपणे 7 दिवस झालेला आहे हॉटेल चालू करून.
कसं आहे गिराईक?
गिरायकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि क्वालिटी पण खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे गिरायक जास्त पसंती देतात vadapav ला. बोरी आणि जेजुरीच्या मध्य सेंटरमध्ये आपलं हे नवीन छोटंसं हॉटेल आपण कष्टाने उभं केलेलं आहे, पण गिरायकांचा चांगला प्रतिसाद असल्यामुळे साधारणपणे आपला किंमत कमी गिरायकांची सेवा व्हावी किंवा त्यामधून लोकांना काहीतरी चांगल्या नाश्त्याची सोय करावी, यासाठी या उद्देशाने आपण या ठिकाणी ही वास्तू चालू केलेली आहे. मला जवळजवळ आत्तापर्यंत 15 ते 16 वर्षाचा या आचारी कामाचा अनुभव आहे आणि आपण स्वतः कारागीर असल्यामुळे मी स्वतः सगळं करतो, सगळं स्वतःच करतो. पाठीमागे तुम्ही पाहू शकता एवढे जरी सर्व कस्टमर बसलेले आहेत. कंटिन्यू एवढी गर्दी आपल्याकडे कंटिन्यू असणार.
सकाळपासून चालू होतं का?
सकाळपासून चालू, सकाळी मिसळ मिसळ चालू असते. साधारणतः 7 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत कंटिन्यू असंच गिराईक चालू आहे.
मिसळ, vadapav, अजून काय काय मिळतं?
मिसळ, vadapav, भजी हे आपलं स्पेशल आहे. याच्या पलीकडे आपण कुठलंच काही करत नाही.
साधारणतः मिसळीबरोबर काय चपाती वगैरे देता का?
हा, चपाती असते मिसळबरोबर, पाव असतात. हे आपले स्पेशलिस्ट.
साधारण किती धंदा होतो?
साधारणतः आत्ता आपल्यापर्यंत 7 दिवसामध्ये साधारणपणे 12 ते 13 हजार रुपयाचा, किंवा कधी कधी कमी होतो, कधी 15 होतो, कधी 18 होतो.
म्हणजे 10-15ची रेंज पडती म्हणायची व्यवसायाची.
हा, सिरियल बरोबर.